मंडळी, आजकाल समाजात अनेक गोष्टींवरून खून किंवा खुनाचा प्रयत्न झाल्याची उदाहरणं आपण पाहिली आहेत. कधी पूर्ववैमनस्य तर कधी जमिनीचा वाद अशा अनेक गोष्टींवरून खून किंवा खुनाचा प्रयत्न झाल्याचं आपण पाहतच आलो. तेही सोडा, कधी कधी अगदी तंबाखूची पुडी दिली नाही तर कधी दारूसाठी पाच दहा रुपये दिले नाहीत म्हणून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याचं देखील आपण पाहिलं. पण आता Khanapur तालुक्यात काहीसं भलतंच घडलंय. Khanapur तालुक्यातील भेंडवडे येथे चक्क शेतातील गवत कापण्याच्या वादावरून जीवे मारण्याचा प्रयत्न झालाय. या प्रयत्नाची मोठी चर्चा देखील आता सुरू आहे. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. Khanapur तालुक्यातील भेंडवडे येथील चौऱ्याहत्तर वर्षांचे गृहस्थ यशवंत अण्णा जाधव यांनी दिनांक तीन जुलै दोन हजार वीस रोजी Vita पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीनुसार तीन जुलै दोन हजार वीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास भेंडवडे येथे त्यांच्या शेतात आरोपी क्रमांक एक म्हणजेच पांडुरंग कुंडलिक जाधव व आरोपी क्रमांक दोन म्हणजे नवनाथ पांडुरंग जाधव यांनी माझ्या शेतातील गवत का काढलंस, हे गवत माझं आहे आणि ही वाट देखील माझी आहे असं म्हणून यशवंत अण्णा जाधव यांना काठीनं डोक्यात जबर मारहाण केली होती. मारहाण इतकी जबर होती की त्यामध्ये फिर्यादीचा जीवही गेला असता. त्यावेळी Vita पोलिसात एकशे शहाण्णव प्रमाणे दोन हजार वीस कलम तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस हवालदार ए आर माने बक्कल नंबर सहाशे छत्तीस हे करत होते. पुरावे गोळा झाल्यानंतर माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी Vita यांच्या कोर्टात दोषारोप पत्र देखील दाखल करण्यात आलं होतं. मात्र गुन्हा दोन हजार वीस मध्ये घडला आणि सबळ पुराव्याच्या आधारे आरोपी पांडुरंग कुंडलिक जाधव व नवनाथ पांडुरंग जाधव यांना तब्बल चार वर्षांनी कलम तीनशे चोवीस प्रमाणे तीन महिने साधी कैद व पाच हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास पंधरा दिवस पुन्हा साधी कैद अशी शिक्षा झाली आहे. ते म्हणतात ना, कानून के हात बडे लंबे होते हे, असं का म्हणतात हे यावरून स्पष्ट झाले. ही घटना घडून चार वर्षांनी शिक्षा होणं म्हणजे आरोपींना या शिक्षेचं भय राहतं का हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे. तर फिर्यादीचा मात्र उशीर का होईना पण फिर्यादीच्या चेहऱ्यावर आनंद आला असेल, कारण चार वर्षांनी का होईना पण त्यांना शिक्षाही झाली. आता आरोपी हजार वेळा असे गुन्हे करताना विचार करतील, कारण गुन्हा घडल्यापासून मात्र आरोपींना कशाचं सुख समाधान राहत नाही. सतत पोलीस इन्क्वायरी, कोर्टाची पायरी, नोटिसा आदीद्वारे जामिनांवर जरी आरोपी बाहेर आले असले तरी सुखाने राहू शकत नाहीत. आरोपींना सजा देण्यामध्ये तपासी अंमलदार police head constable A R Mane, Sangli ग्रामीण कोर्ट तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल महाडिक तसेच सरकारी वकील श्री बहादुर्गे यांची ही भूमिका महत्वाची वाटते. आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लगेचच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच रोखठोक विश्लेषण पाहण्याकरता आमच्या Primenews ला लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.